तो साला चंदू चायना त्याच्या बायकोच्या डोक्यावर कावळा हागला. आता पाणी भाऊ बोंबलीच्या वरत गेला आहे माया. आता माझ्यानं सहन नाही होत. ह्यावेळेस गलत माणसाला कोरोना झाला आहे. आता त्याच्या कानामध्ये नाही इजगुर टाकीन तर मी पाहत राहा. साला भोकन टिकल्या, बारीक डोळ्याच्या किडे खाया, साला बदमाश घोड्या. मले फक्त ठीक होऊ दे भाऊ. आता पाय ठीक झाला नाही त्या गावली येऊन त्या बोंबलीवर किडा टाकीन तर पाहत राहा मग तू.
मले फक्त एवढंच म्हणायचं आहे का मी ह्या जॅकेटवर कसा दिसून राहिलो, म्हणजे हा नवीन जॅकेट घेतला मी न, तर हँडसम दिसून राहिलो ना मी? हा.
चंद्रू भगत दिसून राहिलास तू. साला असं वाटते उंदीर कपडे घालून आला काका. आणि हो बे लेंडी, तुला लाज वाटते का नाही वाटत बे? त्या दोस्ताला इकडे साल्या कोरोना झाला आणि तू मला आपला नवीन जॅकेट दाखवून राहिलास.
मी तर तुले पहिलेच म्हणलं होतं का वहिनीपासून थोडासा दूर राहत जा म्हणून, वहिनीपासून थोडासा सोशल डिस्टन्सिंग ठेवत जा म्हणून, पण तू ऐकला नाही बाई. घे आता, झाला का नाही झाला तुले कोरोना?
दूर कैसे रहूं मैं उससे, करता हूँ मैं उससे प्यार. दूर कैसे रहूं मैं उससे, करता हूँ मैं उससे प्यार. दोनों न दोन होते चार.
मले फक्त एवढंच म्हणायचं आहे का दूर गई है वो मुझसे लेकिन पायरा हूँ मैं उसकी वाट, दूर गई है वो मुझसे लेकिन पायरा हूँ मैं उसकी वाट, चार न चार होते आठ.
हा, आणि मग बसल्या बसल्या तू आपला शेंबूड चाट.
मले फक्त एवढंच म्हणायचं आहे का शेंबूड हे आपल्या वहिनीले पण कोरोना झाला म्हणते डोन्या भाऊ, हं? हे गोष्ट खरी आहे का?
हो, तिले झाला, तिले झाला ना मले झाला. आम्ही दोघं जण नवरा बायको आमच्या पांढऱ्या घरी क्वारंटाईन मध्ये आहो.
मले फक्त एवढंच म्हणायचं आहे का मले वहिनीची काळजी वाटून राहिली पक्की, तर वहिनीले भेटायला येऊ का मी? म्हणजे कसं आहे, वहिनी थोडीशी नाजूक आहे का नाही?
तुझ्या मावशीच्या वट्यामध्ये भाजल्या मासऱ्या. साला इम्या, तू का बया आहेस का बे? हं? तू जर इकडे येशील आम्हाला भेटाले तर तुले कोरोना नाही होईन का बे? का एवढी अक्कल नाही का बे तुले?
मले फक्त एवढंच म्हणायचं आहे का दुनिया हमें कुछ भी कहे हम तो आपसे प्यार करते हैं, दुनिया हमें कुछ भी कहे हम तो आपसे प्यार करते हैं, हम तो वो आशिक है जब कुत्रा मांग धावते हैं तो हम उठून पडते हैं. तर डोन्या भाऊ, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे का तुम्ही आपली काळजी घ्या, आपली आणि वहिनीची काळजी घ्या आणि कोरोनाला हरवून लवकरच आमच्या समोर या, कारण की आम्ही सगळे वाट पाहत आहोत तुमची तब्येत ठीक होण्याची. आणि तुम्ही ठीक झाल्यावर मग मी सुद्धा तुमच्यासोबत मिळून त्या चायनाचं का करायचं आहे तर पाहून घेऊन, कारण की आम्ही सगळे तुमच्यावर लगेच प्रेम करतो. का म्हणते ते इंग्लिशमध्ये, हां, I love you.
I love you too. मला माहीत आहे रे इम्या, सगळे लोक तुम्ही मा लगेच प्रेम करता, पण आता कसा ही एक वेळ आली आहे नाही का? आणि कोरोना कसा, कोरोना गरीब श्रीमंती काही पाहत नाही. तो राष्ट्रपतीले होते आणि एखाद्या गरीब माणसाले सुद्धा होते. तर म्हणून कोरोनामध्ये आपली काळजी आपणच घेतली पाहिजे. आपल्या परिवाराची आपल्या जिम्मेदारी आहे, एवढं गोष्ट विसरू नका तुम्ही. कारण की कसं आहे, जिथं म्हणलं तिथं आपल्या पोमा डेंगण्या मारणं बरोबर नाही, नाही का? आपल्या मले काहीच नाही होत, मले काहीच नाही होत म्हणल्यानं होत नाही ना. अबे तुले काही नाही होईन, पण तुझ्या घरी तुझे आई बाबा आहे ना बिचारे म्हातारे, त्याले तर काही होऊ शकते ना का? म्हणून आपली जिम्मेदारी आपणच पार पाडायची. आणि मित्रांनो, मला काही होणार नाही, तुम्ही टेन्शन नको घ्या, कारण की तुमच्या सगळ्याचं प्रेम माझ्यासोबत आहे. ठीक आहे, चला मग मी भेटू लवकरच तब्येत ठीक झाल्यावर मग.
I took a pill in Ibiza to show Avicii I was cool.
We don't talk anymore like we used to do. We don't
You don't gotta go to work, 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 but you gotta go to work.